आजचे चालू घडामोडीवरील अतिशय महत्त्वाचे प्रश्न, policebharti, MPSC सर्व स्पर्धा परीक्षांसाठी यावर प्रश्न विचारले जातात. अतिशय कमी वेळामध्ये आपण हे प्रश्न घेत असतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर पाहूया आजचा पहिला प्रश्न. जागतिक पृथ्वी दिवस म्हणजे वसुंधरा दिवस केव्हा साजरा करण्यात येतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे 22 एप्रिल. प्रश्न 2, कोणत्या देशातून 2 टप्प्यात 8 चित्ते भारतात आणले जाणार आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे बोत्सवाना देशातून. प्रश्न 3, केशवसुत यांच्या जन्मगावास पुस्तकांचे गाव म्हणून मान्यता मिळाली आहे, त्यांच्या गावाचे नाव काय आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे मालगुंड. प्रश्न 4, दरवर्षी जागतिक यकृत दिवस केव्हा साजरा करण्यात येतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे 19 एप्रिल. प्रश्न 5, International Big Cat Alliance IBCA चे मुख्यालय आणि सचिवालय कुठे असेल? तर त्याचं योग्य उत्तर आहे भारतात. प्रश्न 6, युनेस्कोच्या memory of the world register 2025 मध्ये कोणत्या प्राचीन भारतीय मजकुराचा समावेश करण्यात आला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे श्रीमद भगवद्गीता व भरतमुनींचे नाट्यशास्त्र. प्रश्न 7, ऑपरेशन अटलांटा अंतर्गत कोणत्या आंतरराष्ट्रीय नौदल दलाने भारतीय नौदलासोबत संयुक्त नौदल सरावाचा प्रस्ताव दिला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे युरोपियन युनियन नेव्हल फोर्स. प्रश्न 8, महाराष्ट्रातील पहिले वादमुक्त गाव कोणते आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे कापडगाव, रत्नागिरी इथे. प्रश्न 9, कोणते राज्य अलीकडे त्रिभाषा धोरण लागू करणारे पहिले राज्य बनले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे महाराष्ट्र. प्रश्न 10, सहाव्या आशियाई 18 वर्षाखालील ॲथलेटिक चॅम्पियनशिप 2025 मध्ये भारतीय खेळाडूंनी किती पदके जिंकली आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे 11 पदके. प्रश्न 11, ISSF विश्वचषक 2025 मध्ये अर्जुन बाबुटाने कोणते पदक जिंकले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे रौप्य पदक. प्रश्न 12, भारतीय हवाई दलाचा कोणत्या देशामध्ये बहुराष्ट्रीय सराव डेझर्ट फ्लॅग 10 मध्ये सहभाग झाला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे UAE. प्रश्न 13, भारताच्या पहिल्या उपग्रह आर्यभट्टला किती वर्ष पूर्ण झालेली आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे 50 वर्ष. प्रश्न 14, लखनौ येथे 2025च्या संसद क्रीडा महाकुंभाचे उद्घाटन कोणी केले? तर त्याचं योग्य उत्तर आहे राजनाथ सिंह यांनी. प्रश्न 15, राष्ट्रीय पंचायत पुरस्कार 2024 महाराष्ट्रातील कोणत्या ग्रामपंचायतीला मिळाला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे मान्याची वाडी ग्रामपंचायतीला. असेच रोज चालू घडामोडी कमी वेळेमध्ये पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.